हरे कृष्ण. आजच्या संतवाणी कार्यक्रमात आपल्या सर्व भाविक भक्तांचं, वैष्णवांचं मी स्वागत करतो. काल सीतानवमी निमित्त आपण सीतेबद्दल माहिती घेत होतो आणि कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की डॉक्टर ब्रजेश जोशी यांनी आपल्याला माहिती सांगितली की सीता स्वयंवर कसं झालं आणि राम गादीवर बसणार त्याच वेळेला कैकेयीने त्यांना 14 वर्षाचा वनवास हा जो वर होता तो मागून घेतला आणि त्याबरोबरच रामाबरोबर सीतेने हट्ट धरला, लक्ष्मणाने हट्ट धरला आणि तिघही वनवासाला गेले. त्यावेळेला भरत त्या ठिकाणी नव्हता आणि ज्या वेळेला त्याला माहीत झालं की हे सगळे वनवासाला गेले, त्यानंतर तो अत्यंत क्रोधित झाला आणि चित्रकूट या ठिकाणी ते थांबलेले होते त्या ठिकाणी तो त्यांना भेटायला गेला आणि त्या राम आणि भरत यांच्यामध्ये काय संवाद झाला हे आज आपण पाहणार आहोत. स्वागत आहे प्रभूजी आपलं.
हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर सीतानवमीच्या निमित्ताने कालपासून आपण सीता मातेबद्दल आपण श्रवण करायला सुरुवात केलेली आहे आणि तिचा जो काही जन्मापासूनचा काही काळ होता आणि विवाह झाल्यानंतर श्री रामचंद्रांबरोबर तिने काही वर्ष आपली आनंदाने अयोध्येमध्ये घालवली होती. त्याच्यानंतर जेव्हा दशरथ महाराज त्यांना प्रभू श्री रामचंद्रांना राजगादीवर बसवू इच्छित होते, त्याच वेळेला कैकेयी मातेने त्यांना दोन गोष्टी मागितल्या. त्या म्हणजे एक म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांना वनवासात पाठवणं, 14 वर्ष वनवासात पाठवायचं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या जागेवर भरताला गादीवर बसवावं. अशा पद्धतीचे वर मागितल्यानंतर जी मनस्थिती प्रभू श्री रामचंद्रांची तयार झाली होती त्यात त्यांनी लगेच आपल्या वडिलांनी दिलेलं वचन हे पाळण्यासाठी त्यांनी आपले जे काही आभूषण होती, नंतर राजकीय किंवा आपण असं म्हणतो की महागडी असे वस्त्र अलंकार होते ते त्यागून त्यांनी लगेच आपले आई वडील यांचा त्यांनी निरोप घेतला. त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी आणि लक्ष्मण हे दोघेही त्यांच्याबरोबर आले होते. तर सगळ्यात पहिलं त्यांनी त्यांचं स्थान निवडलं होतं आणि ते स्थान म्हणजे चित्रकूट. या चित्रकूट या पर्वतावर त्यांनी आपला मुक्काम करायचं ठरवलं आणि ते तिघेही तिथून निघाले आणि तिकडे पोहोचले होते. या सर्व कालावधीमध्ये ही जी काही घटनाक्रम घडला होता तेव्हा भरत हे तिथे उपस्थित नव्हते आणि भरत उपस्थित नसताना त्यांना या सगळ्या गोष्टीची काहीही कल्पना नव्हती. परंतु ते जेव्हा परत येतात त्यावेळेला इथे महत्वाचं काय असतं तर प्रभू श्री रामचंद्र हे अयोध्येतून निघून गेलेले आणि त्यांचा जो विरह आहे तो विरह त्यांना सहन होत नव्हता आणि ते त्यांचा शोध घेण्यासाठी चित्रकूट पर्वताच्या इकडे येतात. तर चित्रकूट पर्वताच्या इकडे आल्यानंतर ते पुनश्च एकदा भरत येतात आणि प्रभू श्री रामचंद्रांना विनवणी करू लागतात की कृपा करून आपण पुनश्च एकदा अयोध्याला यावं, आपल्या शिवाय ही अयोध्या नगरी की आम्ही विचारच करू शकत नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय तर ते त्यांना विनवणी करू लागतात की परत एकदा आपण राजगादीवर बसावं, त्याचा स्वीकार करावा आणि आपण जो राज्यकारभार आहे तो बघावा. आणि हे ऐकून प्रभू श्री रामचंद्र हे त्यांना परत एकदा नकार देतात. त्याचबरोबर राजा दशरथ यांचं निधन झाल्याची देखील शोकपूर्ण माहिती जी होती ती माहिती प्रभू श्री रामचंद्र आणि सीता लक्ष्मण यांना दिली जाते. तरीही पितृवचन जे दिलेलं आहे त्या पितृवचनाला जागण्यासाठी प्रभू श्री रामचंद्र हे वनवासातच राहण्याचा निर्णय घेतात आणि ते त्यांच्या निर्णयावर जे अढळ असतात ते बघून जे आहेत त्यांचा एक नाईलाज होतो आणि नाईलाज झाल्यानंतर ते त्यांना सांगतात की आपण आपल्या ज्या पादुका आहेत त्या मला द्याव्यात आणि त्या पादुका मी सिंहासनावर ठेवीन आणि भगवंत रामाच्या नावाने, प्रभू श्री रामचंद्राच्या नावाने राज्य करू शकीन. अशा पद्धतीचं ते मागणं प्रभू श्री रामचंद्रांकडे मागतात आणि त्यावेळेला प्रभू श्री रामचंद्र त्यांना त्यांच्या पादुका देतात आणि त्या पादुका घेऊन परत येतात. काही कालावधी नंतर म्हणजे काही काळ हा चित्रकूटामध्ये घालवल्यानंतर प्रभू श्री रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण हे तिघही दंडकारण्यामध्ये जातात आणि दंडकारण्य ऋषी त्यांचं आदराने आणि प्रेमाने स्वागत करतात आणि ते प्रभू श्री रामचंद्रांना सांगतात की हे जे अरण्य आहे या अरण्यामध्ये हिंस्त्र अशी श्वापद आहेत आणि त्याच्याच बरोबर हे जे जंगल आहे या जंगलामध्ये दुष्ट असे राक्षस देखील निवास करतायत आणि हे निवास करतायत त्याच्याबद्दल काहीच हरकत नाही, परंतु हे जे राक्षस आहेत ते ऋषी मुनींना देखील त्रास देत आहेत आणि ते त्यांना विनंती करतात की त्यांच्या त्रासापासून आम्हाला मुक्त करण्यासाठी तुम्ही काहीतरी करा, आम्हाला त्यांच्यापासून आपण संरक्षित करा, आमचं संरक्षण करा, अशी मागणी हे ऋषी त्यांच्याजवळ करतात. आणि मूळतःच भगवंत हे जे येतात ते सगळ्यांचं संरक्षण म्हणजे भक्तांचं संरक्षण करण्यासाठी येतात आणि त्या नियमानुसार श्री रामचंद्र हे आधीच दयाळू होते आणि ते त्यांना वचन देतात की मी तुमचं राक्षसांच्या त्रासापासून, राक्षसांच्या संकटातून आपली मुक्तता करीन. आणि हे ऐकताच सीता देवी जी होती ती काळजीमध्ये आणि योग्य वेळी तिने प्रभू श्री रामचंद्रांना सांगितलं, मला तुमच्याशी काहीतरी संवाद साधायचा आहे, आपण माझ्यापेक्षा जास्त विद्वान आहात, मी काही आपल्यापेक्षा जास्त विद्वान नाहीये, कृपया आपण गैरसमज करून घेऊ नये. परंतु ऋषींनी त्यांना आपल्याला त्यांच्या समस्या सांगितल्या आणि तुम्ही त्यांना असं वचन दिलं की तुम्ही त्यांचं रक्षण राक्षस आणि वन्य प्राण्यांपासून करणार आहात, तर तुम्ही आता सर्व जी काही तुमची शस्त्र आहेत त्याचा सगळ्यांचा त्याग करून या वनामध्ये आलेला आहात आणि ऋषी मुनींना दिलेल्या वचनानुसार तुम्ही त्यांच्याशी कसं बरं लढणार आहात आणि ते सगळेजण तुमचे शत्रू बनतील. आपण जरा विचार करा. त्यावर प्रभू श्री रामचंद्र हे सीतेचं म्हणणं ऐकतात आणि ते म्हणतात, हे सीते जरा ऐक, आम्ही मुळातच जन्मताच क्षत्रिय आहोत आणि आमची सगळ्यात मोठी जी जबाबदारी जी आहे ती जबाबदारी म्हणजे काय, तर दुष्टांना शासन करावं ही आमची सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. आणि या दुष्टांना शासन करण्यासाठी आम्हाला जास्त काही वेळ देखील लागत नाही. त्यावर त्याच पद्धतीने जर राक्षस हे निरपराध ऋषींवर हल्ला करत असतील आणि त्यांना जर गिळंकृत करत असतील, त्यांना त्रास देत असतील, तर सगळ्यात महत्वाचं काय आहे तर त्यांना शिक्षा करायची आहे. त्यांचं ते निष्पाप आहेत, त्यांचं रक्षण करायचं आहे. हाच आमचा धर्म आहे, हेच आमचं पवित्र कर्तव्य आहे. आणि तू सुद्धा या विषयावर गंभीरपणे विचार केला पाहिजेस. आणि हे ऐकून सीता मातेला थोडासा दिलासा मिळतो आणि राम, लक्ष्मण आणि सीता हे पंचवटी येथे येत असताना त्यांना एका मोठ्या वटवृक्षाखाली आले आणि तिकडे आल्यानंतर त्यांनी एक आश्रम बांधला आणि काही काळ ते आरामात त्यांचं जीवन व्यतीत करत होते. त्याच्या जवळूनच गोदावरी नदी वाहत असते आणि हा जो परिसर आहे तो डोंगर दऱ्यांनी नटलेला आहे. या जंगलामध्ये विविध प्रकारची झाडं, वनस्पती, त्याच पद्धतीने तिकडे भरपूर अशी फळं, फुलं आहेत, ती भव्य झाडं आहेत, तिकडे विविध प्रकारचे पक्षी आहेत आणि तिकडे हरणासारखे आकर्षक करणारे प्राणी सुद्धा होते. त्यामुळे हा जो परिसर म्हणजे डोळ्यांसाठी निसर्गाची एक पर्वणीच होती. परंतु सगळेच दिवस काही चांगले नसतात. त्या उक्तीप्रमाणे या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये पुनश्च एकदा एक राक्षसी येते आणि ती राक्षसीचं नाव असते शूर्पणखा. ही शूर्पणखा नावाची जी राक्षसी नसते ती अन्नाच्या शोधामध्ये या भागामध्ये भटकत असते आणि ती भटकत असताना तिला तिथे राहणाऱ्या काही मानवांचा सुगंध हा येतो आणि ती सुगंध येताच ती त्यांचा शोध घेऊ लागते आणि तिला प्रभू श्री रामचंद्रांचा जो आश्रम, जी काही कुटिका त्यांनी बांधली होती त्या कुटिका तिला दिसते आणि ती कुटिका दिसल्यानंतर ती त्या जवळ येते आणि ती त्या तिथे डोकावून बघते आणि डोकावून बघितल्यानंतर तिच्या डोळ्याला विश्वासच बसत नाही की राम आणि लक्ष्मण यांच्यासारखी अशी सुंदर अशी व्यक्तिमत्व तिला दिसतात.
आणि ती त्यांच्यावर मोहित होते आणि मोहित झाल्यानंतर तिच्या मनात असा विचार येतो की ह्या दोघांपैकी एकाशी माझं लग्न झालं पाहिजे, माझा विवाह झाला पाहिजे. आणि म्हणून ती काय करते तर ती एका सुंदर अशा मुलीचं रूप धारण करते आणि ती प्रभू श्री रामचंद्रांना लग्न करण्यासाठी विनवणी करते. त्यावर श्री रामचंद्र जे एक पत्नी व्रतीधारी आहेत ते तिला सांगतात, मी विवाहित आहे आणि माझ्या सोबत माझी पत्नी देखील आहे, त्याच्यामुळे मी तुझ्याशी विवाह करू शकत नाही. आणि माझा जो धाकटा भाऊ आहे लक्ष्मण, तो अजून अविवाहित आहे, दिसायला सुंदर आहे, तू जाऊन तुझं जे काही मनोगत आहे तू त्याच्याशी व्यक्त करू शकतो. त्यावर ती पुनश्च एकदा लक्ष्मणाकडे जाते आणि लक्ष्मणाकडे गेल्यानंतर ती त्याला लग्नासाठी मागणी घालते, ती लग्नासाठी त्याला विनवणी करू लागते. त्यावर लक्ष्मण तिला सांगतात, मी प्रभू श्री रामचंद्रांचा भक्त आहे, ते माझे मोठे बंधू आहेत आणि जर तू माझ्याशी लग्न केलंस तर तुला देखील सेवक व्हावं लागेल आणि सीता मातेच्या अधीन तुला राहावं लागेल. त्यापेक्षा तू एक काम कर, तू परत एकदा जा आणि प्रभू श्री रामचंद्रांची परवानगी काढ. आपल्याला वाटत असेल कदाचित हे काय चाललंय, पण ही या दोघांची एक लीला असते, या दोघांची एक लीला चालू असते आणि तिला अनेक वेळा एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून परत पहिल्याकडे, म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांकडून लक्ष्मणाकडे, लक्ष्मणाकडून प्रभू श्री रामचंद्रांकडे, एकमेकांकडे जाण्यासाठी तिला भाग पाडत असतात. आणि ही जी लीला चालू असते, ह्या लीलेमध्ये ही जी शूर्पणखा आहे ती कंटाळते आणि ती रागाने म्हणते, रामाची बायको इथे असल्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडत आहे आणि मी तिचा वध करते. आणि असं म्हणून ती सीतेवर वार करायला येते, तिला ती तिचा वध करायला तिच्यावर वार करते. परंतु प्रभू श्री रामचंद्र लक्ष्मणांना सांगतात की दुष्ट लोकांबरोबर खूप हलक्यापणाने काही घेण्यात अर्थ नाहीये, ही तर सीतेच्याच जीवावर उठते, त्यापेक्षा एक काम कर लक्ष्मणा, तू तिला शिक्षा कर आणि तिला इकडून हकलून दे. तेव्हा लक्ष्मण पुढे सरसावतात आणि लक्ष्मण तिथे जाऊन तिचे नाक, कान आणि वक्षस्थळ जे आहे ते कापून टाकून तिला तिकडून हकलून देतात. आणि शूर्पणखा ही शारीरिक जे काही तिचे म्हणजे आपण म्हणतो नाक, कान हे कापल्यामुळे तिचा एक प्रकारे अपमान होतो आणि अपमान झाल्यानंतर ती जोर जोरात रडत तिथून पळून जाते. मुळात शूर्पणखा ही कोण होती? तर शूर्पणखा ही लंकेचा जो राजा रावण याची बहीण होती आणि जो प्रचंड पराक्रमाने संपन्न होता, तो पराक्रमी होता, शक्तिशाली होता, तो राक्षसच होता. खरा त्या राक्षसाने बरेच असे देवतांचा देखील बऱ्याच वेळेला पराभव केलेला असतो. आणि शूर्पणखा ही पुनश्च एकदा आपल्या भावाकडे जाते आणि भावाकडे जाऊन ती आपलं गाऱ्हाणं ती सांगायला लागते. आणि ते सांगितल्यानंतर अजून एक त्यांचा भाऊ आहे शूर्पणखा, ती त्याच्याकडे जाते आणि तिच्या अपमानाबद्दल सांगते. आणि त्याच्यानंतर ते जे आहेत प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण यांच्यावर हल्ला करण्यासाठी येतात. परंतु प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण हे दैवी आहेत, भगवंताचेच अवतार आहेत आणि ते त्यांचा नायनाट करतात, त्यांना हकलून लावतात. आणि ही सगळी घटना घडल्यानंतर पुनश्च एकदा ही जी शूर्पणखा आहे ती रावणाच्या समोर रडत असते की कशा पद्धतीने तिचं नाक आणि कान कापून तिचा अपमान केलेला आहे. ती आपला जो अपमान आणि तिच्यासाठी धावून आलेला जो तिचा भाऊ, अजून एक त्याचं नाव आहे खरा, त्याच्या सैन्याचा कसा पराभव केला ती सगळं कथन करते. आणि त्याचबरोबर ती सीता मातेच्या सौंदर्याचं देखील तिकडे वर्णन ही रावणासमोर करते. रावणाला खूप वाईट वाटतं आणि रावण जो आहे तो त्याचा राग जो आहे तो राग हा उच्च स्तराला जातो आणि तो विचार करतो की माझ्यासारखा जो वीर आहे, माझ्यासारख्या वीराच्या बहिणीला एवढा त्रास दिला जातो, एवढा अपमान तिने का सहन करावा. आणि त्याचबरोबर त्याच्या मनामध्ये सीतेच्या सौंदर्याचं वर्णन ऐकून त्याच्या मनात वाईट विचार येतात आणि तो विचार करतो की त्या सीतेचंच अपहरण मी केलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने रावण जो आहे तो अनेक अशा मार्गांचा तो विचार करायला लागतो. आणि त्याचबरोबर तो एक त्याचा नातेवाईक आहे, त्या नातेवाईकाचं नाव आहे मरीची, त्या मरीचीचं तो मदत घेण्याचा ठरवतो आणि रामाचा जो उल्लेख करून हा मरीची आहे त्याचा थरकाप उडतो. तो रावणाला रामाचा ज्या बाणांचा जो काही पराक्रम आहे त्याच्यापासून जो काही दोष उत्पन्न होऊ शकतो, त्याच्यापासून जो काही आपण म्हणतो की धोका उत्पन्न होऊ शकतो, त्याच्याबद्दल तो समजावून सांगतो आणि तो रावणाला सल्ला देतो की सीतेचं अपहरण करणं ही वाईट कल्पना आहे, तुम्ही ते विसरून जा. तरीही रावण जो होता तो आग्रही होता आणि तो त्याला सांगतो, तू जर माझं ऐकलं नाहीस तर तुझं जीवन हे संपलंय असं समज. अशी जेव्हा धमकी ही मरीचीला मिळते तेव्हा त्याला समजलं की रावणाला जरी कितीही चांगला सल्ला दिला तरी तो व्यर्थ ठरणार आहे. आणि त्यानंतर अशी योजना केली जाते की प्रभू श्री राम आणि लक्ष्मण यांना आश्रमापासून दूर घेऊन जायचं आणि हे जर दोघे जण त्या आश्रमापासून त्यांची जी कुटी आहे त्याच्यापासून जर लांब गेले तरच ते सीतेचं अपहरण करू शकतील, अशा पद्धतीची योजना ते आखतात. आणि ही योजना ही जेव्हा तयार केली जाते तेव्हा मरीचीला ती अंमलात आणण्यासाठी भाग पाडण्यात येतं. आणि असं करण्यासाठी मरीचीला एका सुंदर अशा सोन्याच्या हरणाचं रूप धारण करायला सांगितलं जातं आणि तसं तो रूप आणि सीतेच्या सानिध्यात तो म्हणजे सीता जिथून त्याला बघू शकेल अशा दृष्टिक्षेपामध्ये तो येतो. आणि हे बघून सीता त्या हरणाला बघून ती प्रभू श्री रामचंद्रांना सांगते, अहो ते सुंदर हरिण बघा, जर आपण त्याला पकडून आणू शकलो तर तो एक अलंकारच ठरेल. त्यावर लक्ष्मण म्हणतात, माते मी तुला एक सांगतो, हे जे हरिण आहे ते हरिण मला खरं दिसत नाहीये, ते कृत्रिम वाटतंय आणि राक्षसांनी काहीतरी युक्तीने आपण फसू जाऊ नये म्हणून ते असा काहीतरी प्रकार करतायत. परंतु प्रभू श्री रामचंद्र हे सीता मातेची इच्छा पूर्ण करण्यासाठी ते सांगतात की सोन्याचं हरिण आपण पकडून आणलंच पाहिजे. मात्र प्रभू श्री रामचंद्र यांना सहजासहजी ते हरण काही पकडता येत नाही आणि ते पाठलाग करत असताना ते आपल्या कुटीपासून भरपूर लांब निघून जातात. आणि शेवटी थकलेल्या आणि संतप्त रामाने त्याच्यावर बाण मारला आणि तो मरणासन्न अशा अवस्थेत असतानाच मरीची मोठ्या आवाजात ओरडला, आणि तो रडायला लागला होता आणि तो ओरडता ओरडता तो प्रभू श्री रामचंद्रांच्या आवाजाच्या नकलेमध्ये तो प्रभू लक्ष्मण आणि सीता यांना हाक मारायला लागला होता. हे रडणं ऐकून राम लवकर परत न आल्याने सीतेला काळजी वाटली आणि तिने लक्ष्मणाला विनंती केली की जा, राम हे धोक्यामध्ये आहेत, त्यांना काहीतरी धोका आहे आणि तू जाऊन त्यांना वाचव आणि बघ की त्यांना काहीतरी संरक्षणाची गरज आहे का. त्यावर लक्ष्मण तिचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करत तिला सांगतो, अगं माते, माझा जो भाऊ आहे तो जगाचा संरक्षक आहे, त्याला कुठला बरं धोका होऊ शकतो, त्याच्या मदतीला जाण्याची कोणतीही गरज नाही. हे सगळं जे नियोजन आहे ना हे राक्षसांचं आहे. राक्षसा जे आहेत ते विविध प्रकारच्या ज्या युक्त्या आहेत त्या युक्त्या करून त्यांना फसवू इच्छित आहेत. परंतु सीता ही हे ऐकून तिचं मन हे काही मानत नसतं, ती रागावते आणि लक्ष्मणाला सांगते की लक्ष्मणाला सांगतात की तुम्ही माझ्यासोबत काहीतरी वैयक्तिक फायद्यासाठी आलेला आहात, तुमच्या मोठ्या भावाला धोका असताना तुम्ही कारण नसताना इकडे वेळ घालवत आहात आणि मला तुम्ही जे काय वागतायत ते मला पटत नाही. आणि असं ऐकून स्वार्थीपणाबद्दलचा जो काय आरोप आहे तो ऐकून लक्ष्मण यांना हे सहन होत निघून जातात. त्यांना त्यांच्या कल्याणाची ही चिंता, कुठेही जाऊ नका. दरम्यान.
हरे कृष्णा. ऐकू येतंय का?
हो, येतोय.
काही तांत्रिक कारणानुसार मुळे मी लॉग आउट झालो होतो. तर तिथून सीता माता जी आहे ती आणि जो तिकडे आलेला संन्यासी असतो त्या दोघांमध्ये एक संवाद म्हणू शकतो, तो संवाद सुरू झाला. आणि संन्यासी त्याला सांगतो, सीता मातेला सांगतो की माझं नाव जे आहे ते माझं नाव आहे रावणेश्वर आणि माझ्या नावाने तिन्ही लोक जे आहेत ते थरथर कापतात आणि मी आजतागायत तुझ्यासारखी सुंदर स्त्री ही मी पाहिलेली नाही. तू ये आणि माझी राणी हो आणि माझ्या बरोबर आनंदी जीवन जग. आणि हे ऐकून सीता देवी जी आहे ती रागाने थरथरायला लागली. तिला फार राग येतो आणि ती तिला सांगते, अरे दुष्ट मनुष्या, मी प्रभू श्री रामचंद्रांची पत्नी आहेस आणि तू जर मला स्पर्श केलास तर ते साक्षात अग्नीला स्पर्श करण्याजोगा आहे. आणि तिचं हे ऐकून देखील हा जो रावण असतो तो तिच्यावर तिच्या अनिच्छेने तिच्यावर हल्ला करतो आणि तिला त्या लक्ष्मण रेषेच्या बाहेर येण्यास भाग पाडतो आणि भाग पाडून तो तिला तिचं अपहरण करतो आणि तिथे सीतेचं अपहरण होतं. तर अपहरण झाल्यानंतर इकडे जे लक्ष्मण आहेत हे प्रभू श्री रामचंद्रांच्या शोधासाठी निघालेले असतात. त्यांना इकडे जे काही घडतंय त्याची कल्पनाच नसते आणि प्रभू श्री रामचंद्रांचा ते शोध घेत घेत हे ज्या ठिकाणी मरीचीला बाण मारलेला असतो त्या ठिकाणी पोहोचतात आणि तिकडे पोहोचल्यानंतर ते दोघेही परत येऊन बघतात तर काय, सीता माता ही त्यांच्या कुटीमध्ये नसते. आणि कुटीमध्ये नसल्यानंतर त्यांच्या हे लक्षात येतं की हा जो काही प्रकार आहे हा प्रकार म्हणजे हे त्यांच्या विरुद्ध रचलेलं एक षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र म्हणजे सीतेचा अपहरणाचाच एक मोठा भाग आहे. सीतेचं इकडे अपहरण कोणीतरी केलेलं आहे आणि कोणी केलेलं आहे याची त्यांना यत्किंचितही कल्पना नसते. आणि इथे रावण जो आहे तो रावण सीतेला एका विमानामध्ये बसवून तो त्याला ते सीता मातेला घेऊन जायला निघतो.
तर आजच्या भागामध्ये आपण सीता मातेचं अपहरण हे कशा पद्धतीने केलेलं आहे ते आपण इकडे चर्चा केलेलं आहे. उद्याच्या भागामध्ये आपण जो काही उर्वरित भाग आहे तो उर्वरित भागाबद्दल आपण चर्चा करूया आणि आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
धन्यवाद प्रभूजी, आपण खूप छान दोन ठिकाणांची माहिती दिली. चित्रकूट पर्वतावर भरत महाराज त्या ठिकाणी रामाला परत येण्याची विनंती करण्यासाठी गेले, परंतु राम पितृवचनामुळे परत येत नाहीत, म्हणून भरत त्यांच्या पादुका घेऊन राज्य करतो. काही दिवस चित्रकूटात आल्यानंतर राम, लक्ष्मण, सीता हे दंडकारण्य, म्हणजे त्यावेळेला दंडकारण्य होतं त्या नाशिकला, तिथे येऊन राहतात. आणि त्या ठिकाणी मग ऋषी मुनींचं संरक्षण करण्यासाठी ते कसं कार्य करतात हे आपण सांगितलं. त्या ठिकाणी शूर्पणखा येते, मायावी राक्षसीन, भरताची रावणाची बहीण, आणि त्या ठिकाणी ती भरताला आणि लक्ष्मण आणि राम यांना विवाहाची विनंती करते, परंतु लक्ष्मण तिचे नाक आणि कान वगैरे कापतात. हे सगळं आपण सांगितलं. आणि मग रावणाला जाऊन ती सांगते आणि रावण त्या ठिकाणी येतात, मरीचीच्या साहाय्याने कसं सीतेचं अपहरण करतात हे आपण सांगितलं. आणि पुढची कथा ऐकण्याची आम्हाला उत्सुकता आहे. खूप खूप धन्यवाद. आपण थांबूया आपण आज या ठिकाणी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम
हरे हरे, हरे हरे.
भक्ती वेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. समस्त भक्त वृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय जावो, आनंदमय जावो. धन्यवाद.